Shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण जीरा राईस आणि दाल तडका हॉटेलसारखा घरात कसा बनवायचा ते बघणार आहे. हॉटेलसारखा जीरा राईस आणि दाल तडका घरात बनवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण नक्कीच काहीतरी चुकते. म्हणून आज आपण घरगुती पद्धतीनं जीरा राईस कसा बनवायचा ते बघणार आहे. तर आपण रेसिपी चालू करू. इथे मी दोन वाटी बासमती राईस शिजवून घेतलेला आहे. कमी पाणी घालून आणि कमी शिट्ट्या करून आपण हा शिजवून घ्यायचा आहे. त्याबरोबरच आलं लसूण आपल्याला लागणार आहे. एक चमचा शहाजिरे आपण घालणार आहे. त्याबरोबरच एक चमचा आपल्याला साधे जिरे लागणार आहे. आज मी तुम्हाला परफेक्ट जीरा राईस होण्यासाठी एक सिक्रेट सांगणार आहे, जे सिक्रेट तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितले नसेल. इथे कढई कोमट असतानाच त्यामध्ये आपण तीन चमचे तूप घालणार आहे. जीरा राईस आपल्याला तुपातच करायचा आहे. तूप अवेलेबल नसेल तर थोडेसे तूप आणि थोडेसे तेल तुम्ही वापरू शकता. तूप कोमट असतानाच यामध्ये आपण एक चमचा जिरे आणि एक चमचा शहाजिरे घालायचे आहेत. ते तडतडू न देता त्यामध्ये लगेचच आपल्याला आलं आणि लसूण याची कुटलेली पेस्ट घालायची आहे. आता हे तिन्हीही जिन्नस आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आलं आणि लसूण लालसर होत नाही तोपर्यंत आपण हे जिन्नस हलवत ठेवायचे आहेत. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आपल्याला माहिती आहे जिरा राईसमध्ये जिरे हे असतातच, पण आज आपण यामध्ये एक चमचा शहाजिरे घातलेले आहे. शहाजिरे म्हणजे काय, तर ते जिरे जे आपण मसाला बनवण्यासाठी वापरतो. तर आपली आलं आणि लसूणची पेस्ट लालसर झालेली आहे, खमंग भाजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात घालणार आहे. सगळा भात आपण थोडा थोडा करून यामध्ये घालायचा आहे आणि ही फोडणी जी आहे ती या भाताला लावून घ्यायची आहे. या ठिकाणी कमी तेल आणि तुपाचा वापर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आवडत असेल तर त्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आपण यामध्ये काजूचे तुकडेसुद्धा घालू शकतो.
या ठिकाणी आपण शिजवलेला भात वापरलेला आहे. थोडा थोडा भात आपण यामध्ये घालून हलवणार आहे. आता आपण चव येण्यासाठी यामध्ये मीठ घालणार आहे. मी तांदूळ शिजवत असताना त्यामध्ये मीठ घातलेले नाही, त्यामुळे चवीनुसारच इथे मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला या भाताला वाफ आणायची आहे. आता आपण भाताला एक वाफ देऊ. भात थोडासा कोरडा वाटला तर एक चमचा तूप कडेने आपल्याला सोडायचे आहे. आपला जीरा राईस तयार आहे. तुम्ही बघू शकता, परफेक्ट असा जीरा राईस आपण आज तयार केलेला आहे. घरगुती पद्धतीने पण हॉटेलसारखा जीरा राईस तयार आहे. आता याबरोबरच आपल्याला दाल तडकासुद्धा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे तेल आपण यामध्ये घेतलेले आहे. त्याबरोबरच एक ते दोन चमचे यामध्ये तूप घालायचे आहे. तूप विरघळलेले आहे. यामध्ये आता आपण मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण जिरे घालणार आहे. एक चमचा जिरे यामध्ये आपण घालू. त्याचबरोबर दोन चमचे आलं लसूण पेस्ट यामध्ये घालायचे आहे. ताजीच आलं लसूण पेस्ट आपण यामध्ये घालणार आहे. हे सर्व जिन्नस चांगले परतून घेऊ. लालसर होईपर्यंत आलं लसूण आपल्याला परतायचे आहे. त्याचबरोबर आता यामध्ये सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. बिया काढून मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घालू. आता यामध्ये आपण कांदा घालणार आहे. आवडीनुसार कांदा आपण यामध्ये घालायचा आहे. मोठे दोन कांदे यामध्ये मी घालणार आहे. कांदासुद्धा लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. चिमटभर मीठ कांद्यावरती घालू.
एक वाफ काढू. अगदी एक दोन मिनिटातच कांदा चांगला परतला गेलेला आहे. यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालू. हे सर्व जिन्नस यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आपल्याला घालायचे आहे. सर्व मसाले मिक्स करून घेऊ. मंद आचेवरतीच आपल्याला हे मसालेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी आंबट चव येण्यासाठी आपण अर्धा टोमॅटो यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर झाकण ठेवून आपण हा वाफवून घेणार आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण वाफ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. एक वाटी तुरीची डाळ जी आपण कुकरला लावून घेतलेली होती ती यामध्ये मी घालणार आहे. डाळ तडक्याची चव छान लागण्यासाठी यामध्ये मी चिमूटभर उडीद डाळसुद्धा घातलेली आहे. कुकरला लावत असताना डाळीमध्ये थोडेसे जास्त पाणी घालावे, जेणेकरून आपला दाल तडका छान मिक्स होईल. आता झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण सर्व मसाले या डाळीमध्ये मिक्स होऊ देणार आहे. तुम्ही बघू शकता आता सर्व मसाले यामध्ये छान मिक्स झालेले आहेत. डाळ थोडीशी घट्ट झालेली आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. पाणी हे गरमच घालायचे आहे.
साधारण अर्धी ते पाऊण वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालावे लागलेले आहे. यामध्ये मी थोडासा गूळ घालणार आहे. टोमॅटोमुळे येणारी आंबट चव आणि गुळामुळे येणारी गोड चव यामुळे आपला दाल तडका खूप छान होतो. गूळ हा ऑप्शनल आहे. तूर डाळीमुळे पित्त होते, त्यामुळे यामध्ये मी एक छोटा खडा गुळाचा घातलेला आहे. मध्ये आता आपण कसुरी मेथी घालणार आहे. अगदी चिमटभर कसुरी मेथी हातावरती चुरून यावर आपण घातलेली आहे. डाळ तडक्याला तडका देण्यासाठी तीन ते चार चमचे तेल आपण घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे जास्त तडतडू न देता गॅस आपण बंद करायचा आहे. हॉटेलमध्ये तडक्यात भरपूर लसूण आणि आलं घातलं जातं. बऱ्याच लोकांना ते आवडत नाही, पण आज आपण कमी आलं लसणामध्ये दाल तडका बनवलेला आहे. तेल थोडेसे कोमट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तिखट घालायचे आहे. रंगाचे तिखट घेतले तरीही चालेल. या तडक्यामध्ये लसूणसुद्धा आपण घालू शकतो. आता हा तडका आपल्याला डाळीवरती घालायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग तडक्यामुळे आलेला आहे. हा तडका पूर्ण डाळीमध्ये आपण मिक्स करून घेऊ. यानंतर उकळी न आणताच आपल्याला ही डाळ सर्व करायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा रंग दाल तडक्याला आलेला आहे. भरपूर कोथिंबीर घालून हा तडका आपण सर्व करायचा आहे. घरामध्ये पाहुणे आले तर कमी वेळामध्ये बनवता येईल अशी ही रेसिपी. आज सांगितल्याप्रमाणे जर ही रेसिपी तुम्ही ट्राय केलीत तर त्यांना कळणारही नाही की हा दाल तडका आणि जीरा राईस तुम्ही घरी बनवलेला आहे.
मस्त हॉटेलसारखा जीरा राईस आणि झणझणीत असा दाल तडका तयार आहे. अगदी कमी वेळामध्ये हा आपण बनवलेला आहे. चवसुद्धा खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा जीरा राईस आणि दाल तडका माझ्या पद्धतीने. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा. धन्यवाद.